नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये घरामध्ये सुरू असलेला नॉमिनेशन टास्क सध्या प्रचंड चर्चेत आहे. या टास्कमध्ये बिग बॉस सदस्यांना वेगळ्याच पद्धतीने नॉमिनेशन करायला सांगत आहेत. ज्या सदस्याला नॉमिनेट करायचं आहे त्याच्या फोटोवर कुऱ्हाडीने वार करून फोटोचे तुकडे करायचे आहेत आणि प्रोमोमध्ये Omkar Ayush ला नॉमिनेट करताना दिसतोय आणि त्यामागचं कारणसुद्धा देतोय की घरामध्ये Ayush as a first friend होता माझा, त्याला इथे भरपूर ऑप्शन होते पण तरीसुद्धा त्याने मला का नॉमिनेट केलं हे मला समजलं नाही. जर त्याला ही फ्रेंडशिप ठेवायची नसेल तर मलासुद्धा ही फ्रेंडशिप ठेवायची नाही आहे. आणि हे बोलून कुऱ्हाडीने जोरदार वार करत Ayushच्या फोटोचे Omkarने तुकडे केलेले आहेत. इतकंच नाही तर आपला सगळा राग व्यक्त करत हातातली कुऱ्हाडसुद्धा खूप जोरात फेकून दिलेली आहे. तर मित्रांनो, आता हा टास्क फक्त नॉमिनेशन टास्क राहिलेला नाहीये, तर नाती तुटत आहेत, मैत्रीवर प्रश्नचिन्ह उभं राहतंय आणि घरातील वातावरण अधिकच तापताना दिसतंय. तर मित्रांनो, Omkar आणि Ayush यांची फ्रेंडशिप आता पूर्णपणे संपलेली आहे का, की पुढे काही वेगळा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे? या नॉमिनेशन टास्कबद्दल तुमचं काय मत आहे? Omkarचं वागणं योग्य होतं का? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.